कसा संपला सहापासून साठ वयापर्यंतचा प्रवास काही कळलंच नाही. काय मिळवलं, काय कमावलं, काय गमावलं काही कळलंच नाही. संपलं बालपण, गेलं तारुण्य, ज्येष्ठत्व कधी आलं काही कळलंच नाही. काल मुलगी होते, केव्हा आई आणि सासू झाले काही कळलंच नाही. केव्हा ताईची आई आणि आईची आजी होऊन गेले काही कळलंच नाही. कोणी म्हणतं साठी बुद्धी नाठी, वय झालं हाती आली काठी. काय खरं काय खोटं काही कळलंच नाही. पहिले आईबाबाचं चाललं, मग नवऱ्याचं चाललं, मग मुलासुनाचं चाललं, माझं कधी चाललंच नाही. वय कसं निघून गेलं काही कळलंच नाही. मन म्हणते तरुण आहेस, वय म्हणते वेडी आहेस. या धडपडीमध्ये गुडघे कधी झिजून गेले काही कळलंच नाही. केस झडायला लागले, गाल लोंबायला लागले, चष्मा कधी लागला काही कळलंच नाही. जावई सून नातू पंतू आनंदी आनंद झाला, उदास मन आनंदी कधी झालं काही कळलंच नाही. नवरा म्हणते समजूतून घे. काय समजून घेऊ? एवढी वर्ष समजुतीने घेतली ती कोणाबरोबर घेतली काही कळलंच नाही. कालपर्यंत मैत्रिणीसोबत मौजमस्ती करत होते. काळ बदलला, मीही बदलले, त्याही बदलल्या, त्यातले काही निघूनही गेले, काही कळलंच नाही. भरभरून जगून घे जीवा, मग म्हणू नको की मला काही कळलेच नाही. कविता आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.